श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची संस्कृत संस्कृती उच्चारण अर्थस्पष्टीकरण गट पाचवा. मी कांचन चिदरेवार गीतेतील पंधरावा अध्याय आणि नववा श्लोक दहावा सांगत आहे. पुरुषोत्तम योग अध्याय पंधरावा नववा श्लोक. श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चाय विषयानुपसेवते. हा जीवात्मा श्रोत्र म्हणजे कान, डोळे, त्वचा, जीभ आणि नाक हे पाच इंद्रिय आणि मन यांच्यासहित विषयांचा भोग घेतो. श्रोत्र, कान काय करतात? कान हे सर्व शब्द ऐकवितात, जाणून घेतात शब्दांचे. आणि डोळे रूप दृश्य पाहतात. त्वचा गरम आणि थंड स्पर्श जाणून घेते. जिभा रसनेंद्रिय सर्व पक्वान्ने रस याचा आपल्याला चव घेऊन जाणता येते रसना. आणि काय होतं नाक, नाकाने आपल्याला सर्व प्रकारचे गंध घेता येतात. गंध कोणते? फुलांचा, षड्रस पक्वानांचा सुगंध आपण घेतो. तर ह्यामुळे हे पंचेंद्रिय कार्यरत असताना आपल्या आत्मस्वरूपाचं ज्ञान आपल्याला होत नाही. तर हा निराकार असा आत्मा सद्गुरूच्या बोधाशिवाय, सद्गुरू सेवेशिवाय, संत सेवेशिवाय आपल्याला जाणल्या जात नाही. हे आत्मस्वरूप आपल्याला अज्ञात होण्यासाठी सद्गुरुबोधाची, सद्गुरुसेवेची अत्यंत गरज आहे. यासाठी हे पंचेंद्रिय असताना अज्ञानी लोक त्याला जाणत नाहीत. ज्ञानी, विवेकी, तत्ववेते या ज्ञानस्वरूपाला जाणतात.
आता दुसरा, उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्विता विमूढा नानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः. हा जीवात्मा शरीर सोडून जात असताना, शरीरात असताना आणि शरीरात असून विषयांचा भोग घेत असताना त्याला आपल्या आत्मस्वरूपाचं ज्ञान होत नाही. अज्ञानी लोक त्याला जाणू शकत नाही. ज्ञानी तत्ववेते विवेकी पुरुष त्याला जाणू शकतात. ह्या आत्मस्वरूपाचं ज्ञान होणे ह्या मानवदेहामध्ये आल्यावर महत्त्वाचे आहे, कारण ह्या सर्व योन्या फक्त बदलत राहतात. शाश्वत आणि अशाश्वत ह्या दोन गोष्टी आपल्याला कळाल्या पाहिजे. जे देह शाश्वत नाही आहे, अशाश्वत, तर शाश्वत वस्तू आपल्याला मिळवण्यासाठी सद्गुरूंच्या सहाय्यानं आपल्याला हे ज्ञान जाणता येतं, अनुभवता येतं. यासाठी आपल्याला सद्गुरुसेवा करणे आहे. तर ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपाद्यं, मंत्रमूलं गुरुवाक्यं, मोक्षमूलं गुरुकृपा. सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय.